मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर रोड लगत असणाऱ्या दत्त लॉन्स इथे रविवारी एकोणतीस जून रोजी एका विवाह समारंभामध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये पाच ते सहा जण गंभीर जखमी झालेत. त्यांना ताबडतोब रुग्णालयात हलवण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एका गावामध्ये लग्न समारंभ होता आणि या लग्न सोहळ्यासाठी नगरवरनं वऱ्हाडी आले होते. या लग्नाची मुलीकडच्या मंडळींकडनं जोरदार तयारी देखील सुरू होती. ठरल्याप्रमाणे एकोणतीस जून रोजी दुपारच्या सुमारास लग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मात्र यावेळी वधू पक्षामधील तरुण आणि वरपक्षामधील काही तरुण यांच्यामध्ये वाद झाला. सुरुवातीला हा वाद किरकोळ होता, परंतु नंतर या वादाचं रूपांतर बेदम हाणामारीमध्ये झालंय. आलेल्या पाहुण्यांनी हा वाद सोडवण्याचा प्रयत्न केला, मात्र नगरवरून आलेल्या वऱ्हाडामधील तरुणांनी आक्रमक भूमिका घेतली. त्यामुळे हा वाद आणखीनच चिघळला. हा वाद इतका वाढला की लग्न मंडपाला चक्क युद्धाच्या छावणीचं स्वरूप आलं होतं, कारण शाब्दिक बाचाबाची थेट हाणामारीपर्यंत पुढे गेली होती आणि वरपक्षामधील काही तरुणांना लग्न मंडपामधनं थेट रुग्णालयामध्ये दाखल करण्याची वेळ आली आहे. जखमी झालेल्या तरुणांना तातडीनं रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं. या लग्न सोहळ्याची तालुक्यात मोठी चर्चा सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.